नमस्कार. लाखोंचा नव्हे तर कोटींचा फौज फाटा घेऊन मजल दर मजल करीत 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 अखेर या ठिकाणी सन्माननीय मनोजदादा jarangepatil यांनी मुंबईची शीव, मुंबईची वेश त्या ठिकाणी गाठलेली लक्षात घ्या. आणि ही सर्वसामान्य गोष्ट नाही, लक्षात घ्या. ज्या ठिकाणी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी असतात त्या शक्य करून दाखवण्याचं काम या ठिकाणी इथल्या नेहमी मराठ्यांनी केलेलं आहे, इथल्या maratha समाजाने केलेलं, लक्षात घ्या. ज्या ज्या जातीयवाद्यांनी या मोहिमेमध्ये, या आरक्षणाच्या लढाईच्या कुरुक्षेत्राच्या मैदानावरती ज्यांनी ज्यांनी चक्रव्यूह रोवले, चक्रव्यूह उभे केले होते patil यांना अडवण्यासाठी, एखाद्या चक्रव्यूहामध्ये गाठून त्या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या अनेक जातीवादी लोकांनी त्या ठिकाणी jarangepatil यांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या महाभारतातले अभिमन्यू नाहीयेत. कारण महाभारतातला अभिमन्यू चक्रव्यूहात गेला परंतु परत वापस नाही आला. परंतु हे आधुनिक अभिमन्यू आहेत, यांना चक्रच नव्हे तर चक्रव्यूहात जाता सुद्धा येतं, चक्रव्यूहात घुसता सुद्धा येतं आणि अचूकरित्या चक्रव्यूह भेदून चक्रव्यूहाच्या बाहेर सुद्धा पडता येतं. आणि ते अभिमन्यू दुसरे तिसरे कोणी नसून या महाराष्ट्राचे आधुनिक अभिमन्यू म्हणजे सन्माननीय मनोजदादा jarangepatil. लाखोंचा नव्हे तर कोटींचा फौज फाटा घेऊन आपल्या मावळ्यांचं नेतृत्व करीत असताना आपल्या पोटाला त्या ठिकाणी उपासमारीचा चिमटा देत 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 त्या ठिकाणी मुंबईला गेले. आणि मुंबई ही साधारण गोष्ट आहे. अहो, ज्या मराठ्यांनी या ठिकाणी दिल्लीचं तख्त सांभाळलं त्यांना मुंबईचं तख्त सांभाळायला काय अवघड, सर्वसामान्य गोष्ट आहे. परंतु तरी सुद्धा कित्येक लोकांनी, अनेक जातीय लोकांनी, जातीयवादी लोकांनी स्टेटमेंट दिले की आम्ही मनोज जरांगे पाटलांना अडवणार, त्यांना मुंबईपासून रोखणार, मुंबईला जात असताना आम्ही खिंडीमध्ये रोखणार. अरे खिंडीत रोखण्याच्या गोष्टी कुणी करायच्या? ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यातून निष्ठले होते, निघाले होते विशाळगडाकडे, त्या टायमाला असं सिद्धी जोहरचं सैन्य पाठलाग करत असताना आमच्या बाजीप्रभू देशपांडेंनी छातीचा कोट केला आणि सिद्धी मसूदचं, सिद्धी जोहरचं सैन्य अडवलं. मग या ठिकाणी तर 6.5 कोटी maratha छातीचा कोट आणि छातीची ढाल करून त्या ठिकाणी मनोजदादा jarangepatil यांच्या पाठीमागे उभा आहे. मग कुठली खिंड आणि कुठलं त्या ठिकाणी वेढा, ह्या गोष्टी बाजूला पडल्यात, लक्षात घ्या. कारण याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गेल्या 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज नावाचं एक वादळ जन्माला आलं आणि त्या छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या वादळाला रोखण्यासाठी दिल्लीवरून ते कुटाणे करण्यात आले, दिल्लीवरून कट कारस्थान करण्यात आले, दिल्लीवरून गनिमांना पाठवण्यात आलं. केवळ कशासाठी? छत्रपती शिवाजी महाराज यांना रोखण्यासाठी, त्या वादळाला रोखण्यासाठी. पण कोण रोखेल हे वादळ? या म्हणीप्रमाणे कोणीच रोखू शकलं नाही. जे जे आले ते याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडले. मग ते औरंगजेब असो किंवा कुणीही असो, त्यांना इथे गाडण्याचं काम छत्रपती शिवरायांच्या वारसदारांनी केलेले, लक्षात घ्या. म्हणून आज तर 6.5 कोटी maratha जे की छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वारसदार, हाडा माणसांचा या ठिकाणी वारसदार या ठिकाणी मनोजदादा jarangepatil यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
कुठल्याही वादळाची, कुठल्याही पर्यावरणाची, कुठल्याही पावसाची आणि कुठल्याही प्रकारच्या संकटाची परिसीमा न गाठता, कोणता विचार न करता, केवळ आणि केवळ आपलं ध्येय आपल्या डोक्यामध्ये ठेवून आणि एक भगव्या रंगाचा गमछा गळ्यामध्ये घालून मुंबई जवळ करण्याचं काम केलं, लक्षात घ्या. म्हणून काही काही जातीवादी नेत्यांनी जे सांगितलेलं आहे त्यांना एक सांगू इच्छितो, अरे बाबा पाठिंबा देता येत नसेल तर देऊ नका. अरे जर तुम्हाला आरक्षण देता येत नसेल तर देऊ नका, पण कमीत कमी वाईट बोलून टीका करण्यापेक्षा शांत आपल्याच घरामध्ये अंगावर गोधडी घेऊन घरामध्ये झोपा, एवढं तर तुम्ही करू शकता. पण जो माणूस आपल्या हक्कासाठी लढतोय, जो माणूस या ठिकाणी 6.5-7 कोटी maratha समाजाचं नेतृत्व करतोय, मग तुम्ही एक दोन बोटावर मोजण्या एवढ्या लोकांनी खऱ्या अर्थानं का त्याला विरोध करावा? थोडा डोक्याचा आपल्या विचार करायला पाहिजे की तो माणूस काय मागतोय, हक्कासाठी, लेकरा बाळासाठी त्या ठिकाणी आरक्षण मागतोय, किंवा आमच्यावरती जी वेळ आली, आम्ही रोज मजुरी करतोय, आम्ही आमची कशा तरी पोटं भरले, ही वेळ आमच्या लेकरा बाळांवर येऊ नये यासाठी आमच्या लेकरा बाळांची प्रगती व्हावी, शैक्षणिक प्रगती व्हावी यासाठी आरक्षण मागतोय, ही गोष्ट गैर नाही. मग यासाठी सर्व महाराष्ट्रानं एकजुटीनं एकत्र येऊन या माणसाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. 18 पगड जातींना एकत्र करून ज्या छत्रपती शिवरायांनी आमच्या या ठिकाणी हिंदवी स्वराज्य उभं केलं होतं, त्याच पद्धतीनं या महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीने एकत्र यायला पाहिजे आणि सन्माननीय मनोजदादा jarangepatil यांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. आणि ही महाराष्ट्राला नव्हे हो, अखंड हिंदुस्थानाला ही गोष्ट दाखवून देण्याची ही सर्वात महत्वाची संधी आहे. म्हणून शिकल्या सवरल्या लोकांनी किमान कुठले वाईट स्टेटमेंट न देता एकत्र यायला पाहिजेत आणि उभ्या हिंदुस्थानाला दाखवून द्यायला पाहिजेत की या महाराष्ट्रातला कुठल्याही जाती धर्माचा असो, पण जेव्हा वेळ आमच्या एखाद्या समाज बांधवावर येते तेव्हा या बोटासारखे आम्ही विखुरलेले असलो तरी या बोटासारखे एकत्र येऊन वज्रमूठ तयार करून आम्ही माणसाच्या पाठीमागे असतो. आणि अशी सर्व 18 पगड जातीच्या या 18 पगड जातीच्या लोकांनी एकत्र येऊन वज्रमूठ घेऊन सन्माननीय मनोजदादा jarangepatil यांच्या पाठीमागे उभं राहण्याची खरी वेळ ही आहे, हे आपल्याला समजायला पाहिजे. लक्षात घ्या, जास्त काही बोलणार नाही, वाईट टीका टिप्पणी करू नका. माझा मूळ उद्देश तोच आहे की बाबा एखादा माणूस लढतोय ना तर किमान पाठीमागे उभं राहा, उभा राहता येत नसेल ना किमान शांत राहा, आणि शांत राहत नसेल तर किमान कुणाच्या ध्येयामध्ये लुडबुड करण्याचं काम कृपया करू नका. माझा कोणत्या समाजाला दुखवण्याचा हा मनसुबा नाहीये, कुणाला दुखवण्याचा किंवा कुणाला प्रत्युत्तर द्यायचं म्हणून मी बोलत नाहीये, तर खऱ्या अर्थानं बोलण्याचा प्रयत्न करतोय. कारण कधी आमच्या वर्गामध्ये या 10 विद्यार्थी maratha समाजाचे असतील, त्यातले 2 सोडले तर 8 विद्यार्थी खऱ्या अर्थाने अतिशय गरीब घरातले आहेत. कुठंतरी त्यांचे आई वडील सालगडी म्हणून कोणाच्या तरी बांधावरती काम करतायत, रानामध्ये काम करतायत आणि त्या ठिकाणी आपल्या संसाराचा गाडा चालवितायत आणि मिळालेल्या पैशातून तुटपुंजीतून आपल्या लेकरा बाळांना शिकण्याचं काम करतायत. त्या लेकरा बाळाच्या डोळ्यातले अश्रू तुम्ही बघा आणि मग थोडा विचार करा. जर आपली बुद्धी कुठं गहाण ठेवलेली नसेल तर विचार करा आणि मग तुम्ही मनोज जरांगे पाटलांना विरोध करा ना. पण केवळ एक विशिष्ट जात म्हणून जर तुम्ही विरोध करत असाल तर हा आपल्या नालायकपणाचा आणि मूर्खपणाचा कळस आपण गाठलेला आहे, लक्षात घ्या. कुणाचं मन दुखवायचं नाही, पण थोडासा विचार करा. आपण शिकलोत, आपण सळसळत्या रक्ताची माणसं आहोत, आपण शाबूत डोसक्याची माणसं आहेत, एवढा तर आपण विचार करू शकतो. म्हणून जर कोणाचं मन दुखावलं असेल तर मोठा नाही छोटा भाऊ म्हणून माफ करा. पण jarangepatil जेवढ्या मेहनतीनं, जेवढ्या फौज फाट्यानं मुंबईला गेलेत, तर त्या ठिकाणी आई तुळजाभवानी त्यांना यश नक्कीच देणारी, लक्षात घ्या. त्याच्यामुळं किमान कुठल्याही प्रकारची टीका टिप्पणी न करता आपण सर्वांनी एकजुटीने त्यांच्या पाठीमागे राहिलं पाहिजेत आणि सरकारला सुद्धा धारेवर धरले पाहिजेत. कारण सरकार कुणाचंच कुणी नसतं. महाराष्ट्रात 288 आमदार आहेत, महाराष्ट्रात 288 आमदार आहेत विधानसभेतले आणि विधान परिषदेचे 78 आमदार आहेत. त्यातले जर बोटावर मोजण्या एवढे आमदार लोक जर सोडले तर बाकीचे आमदार काय दिला का पाठिंबा? मग या लोकांकडून शिकायला पाहिजे. ह्या लोकांनी पाठिंबा दिला नाही, या लोकांनी दिला का पाठिंबा? खरं तर इथं या लोकांना आपण धारेवरती धरलं पाहिजे. म्हणजे जसं आम्हाला कळत नाहीये का, मग महाराष्ट्राच्या तमाम आमदारांनी, तमाम खासदारांनी सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिला पाहिजे. कारण तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुम्ही विरोधामध्ये बसलेला आहात, म्हणून सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष, तुम्ही सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आणि या महाराष्ट्रातला मोठा भाऊ म्हणून ज्या समाजाकडे नेहमी आपण बघितलं गेलं त्या समाजाला मार्गदर्शन करून त्यांना योग्य त्या ठिकाणी आरक्षण द्या, कायद्यानं टिकणारं आरक्षण द्या. उगीच काहीतरी दिलं म्हणून दिलं आणि काढून घेतलं असं न करता कायद्यानं कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण देण्याचा कृपया त्या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो. जास्त काही बोलणार नाही. धन्यवाद.